Kala Darpan News.
Satyajit Patil Sarudkar यांनी मानले हातकणंगले तालुक्यातील शिवसैनिकांचे आभार. नुकत्याच झालेल्या हातकणंगले लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर करताच सर्व निष्ठावंत शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन स्वतःलाच उमेदवार समजून 3 एप्रिल पासून माझा म्हणजेच शिवसेनेचा प्रामाणिक व जोरदार प्रचार केलाय. त्याबद्दल हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील सर्वांचे सत्यजित पाटील सरुडकर यांनी आभार मानले व ते मिणचे येथील आयोजित आभार मेळाव्यात बोलत होते. यावेळी माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हा प्रमुख संजय चौगुले, उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, माननीय सभापती प्रवीण यादव, माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला उपजिल्हा संघटिका सुवर्णा धनवडे, महिला तालुका संघटिका मालती खोपडे, उपतालुका प्रमुख बाबासाहेब शिंगे, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, अरुण माळी, तानाजी पाटील, संदीप पाटील तसेच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, इतर मान्यवर, शिवसैनिक इत्यादी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.